आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही राज्यातल्या करता कामा नये. आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो.
संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धती, ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरीची भाषा नाही. आम्ही म्हणलो का तुम्ही मुंबईत काय करता पिढ्यांना फार?
अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो. माझी विनंती.
नाही, त्यांचं बरोबर आहे, त्यांचं बरोबरच असतं कधी पण. जनता कधी पण चुकीची आहे तर त्यांचं कधी पण बरोबरच असतं. संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. कारण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे. आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं. नुसतं बोलून समाजात रोष निर्माण होईल याच्यात काय मोठेपण आहे त्यांना? कारण सत्ता येत असती जात असती, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या तर तो कायमचा मनातून उतरत असतो. त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. कारण त्यांना आणखीन सांगतो मी, 26ला तोडगे काढा 26च्या आत. कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, 26ला मराठी मुंबईतून मागं नेणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला? कारण नोंदी सापडलेल्या असून जर आरक्षण मिळत नसलं तर हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे बघायचं दिसतंय त्यांना. आम्ही म्हणल्यावर जमन का तुम्ही मुंबईत येऊ नका? मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धत आहे, ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरी, दादागिरीची भाषा नाही ना. मुंबईत येऊ नका म्हणजे काय? आम्ही म्हणलो का तुम्ही मुंबईत काय करता पिढ्यांना फार? तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊन यायलेत मराठी, नाही यायला पाहिजे का? अहो नशीबवान आहेत तुम्ही. आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येतात. आजकाल असे लोक आहेत, एकदा जर काम झालं ना म्हणजे जाऊ दे काय उपकार नाही केला. हे तुम्ही भाग्यवान आहेत, हे करोडोनं मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला येणार आहेत. आणि का देऊ नये तुम्ही? माझा साधा प्रश्न आहे, का देऊ नये? द्यायलाच पाहिजे, कारण त्या शासकीय नोंदी आहेत. आम्ही कोणचं वेगळं सोडून मागतोय तुम्हाला?